छोडेगेना हम तेरा द्वार बाबा, मरते दम तक, मरते दम तक, मरते दम तक, जन्म जन्म तक, सात जन्म तक, छोडेगेना हम तेरा द्वार भोले, मरते दम तक, छोडेगेना हम तेरा द्वार भोले, मरते दम तक.
जय हो श्री राधे.
अगले जन्म तक, मरते दम तक, अगले जन्म तक, सात जन्म तक, सात जन्म नहीं, जन्म जन्म तक, छोडेगेना हम तेरा द्वार बाबा, मरते दम तक, छोडेगेना हम तेरा द्वार भोले, मरते दम तक.
साजन मेरा उस पार है, दिल बेकरार है. मेरा साथ साथी मरते दम तक.
तेरे नाम का दीपक जला के, तेरे नाम का दीपक जला के, सांसों में तेरा नाम बसा के, सांसों में तेरा नाम बसा के, छोडेगेना हम तेरा द्वार बाबा, मरते दम तक, छोडेगेना हम तेरा साथ हे भोले, मरते दम तक।
जय हो. छोड़ेंगे न तेरा साथ शिव मरते दम तक, छोड़ेंगे न तेरा साथ साथी मरते दम तक। जय हो।
जय हो. म्हणून भस्म आहे, रुद्राक्ष आहे. जो रुद्राक्ष घालत असेल ना दादा, पावर किती आहे सांगू तुम्हाला? जो रुद्राक्ष घालून फिट करते, खालचं फिट कर. हा. जो रुद्राक्ष घालत असेल तर त्याला अकाल मृत्यू कधीही येत नाही. अकाल मृत्यू कधीही येत नाही. आणि जो कोणी आज रात्री ज्याच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष आहे, त्याचे दिवसाचे मागच्या जेवढे पाप केले असेल त्याच्यातून सुटतो तो, सर्व मुक्त होतो. ज्यानं रात्रीचा रुद्राक्ष अंगामध्ये टाकला असेल, नाही का, ज्यानं दिवसाचे रुद्राक्ष परिधान केला असेल तर मागच्या रात्रीचे पाप संपूर्ण भस्म होतात. एवढा रुद्राक्षाचा पावर आहे. किती पावर आहे? एवढा पावर आहे. म्हणून रुद्राक्ष, नाही का, रुद्राक्ष परिधान करा. जोपर्यंत तुम्ही रुद्राक्ष परिधान करणार नाही, शिवजी तुमच्या जवळ येणार नाही. शिवजी तुमच्या जवळ यायला पाहिजे ना, का नाही? हा? शिवजी तुमच्या जवळ यायला पाहिजेत ना?
आता आज सुंदर झाकी आहे गणेशजीचं, काय रिद्धी सिद्धी सोबत नाही का, आज करून टाकू शेवटचा विवाह तुमच्या प्रत्यक्षदर्शीमध्ये नाही का आज होणार आहे. सर्वांनी त्याकरिता उपस्थित राहा. मी तुम्हाला शपथ दिली आहे, ते शपथ मोडून जर गेले तुम्ही तर मला माझ्या कानावर हात आहे. हो. तर असो असं एक पार्वती माता आणि लक्ष्मी माता, पार्वती माता आणि लक्ष्मी माता ह्या दोन, मला सांगा तुम्ही, दोन स्त्रिया जर एक जवळ आल्या त्याच्या गोष्टी कोणती असतात? हा? दोन स्त्रिया जर एका जवळ आल्या तर कधीच परमार्थातल्या गोष्टी चालणार नाहीत. चालतील का? चालतील सांगा ना. नाही आहे ना? म्हणजे अनुभव आहे तुम्हाला. नाही, मी तुमची गोष्ट नाही, जगातली जी गोष्ट आहे. दोन स्त्रिया एका जवळ आल्या कधीही उच्चप्त राहतच नाही, पण गोष्टी परमार्थातल्या होतच नाही, संसारातल्या गोष्टी संपूर्ण संसारातल्या. ते म्हणते, मग लक्ष्मी म्हणते, बाई पार्वती, माझ्या पतीसारखा पतीच नाही. आणि पार्वती म्हणते माझ्या पतीसारखा पती नाही, कारण देवाचा देव महादेव आहे. लागलं ना दोघं मीतच भांडण. काय लागलं? यामधून खूप निष्पन्न होतंय. लागलं दोघीमध्ये भांडण. ती म्हणे माझा पती श्रेष्ठ आहे, ती म्हणे माझा पती श्रेष्ठ आहे. आणि असं करता करता मग श्रेष्ठत्व.